देशभरात आज संविधान दिन होत आहे साजरा. संविधानाच्या गौरवार्थ आणि जाणीव जागृती करण्यासाठी विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन. संविधान स्वीकारल्याच्या अमृत महोत्सवानिमित्त हमारा संविधान हमारा स्वाभिमान या वर्षभर चालणाऱ्या ऐतिहासिक उत्सवाचा होणार प्रारंभ. राष्ट्रपती संसदेच्या दोन्ही सभागृहांना करणार संबोधित. संविधान स्वीकारल्याच्या 75 वर्षपूर्तीनिमित्त सर्वोच्च न्यायालयात आयोजित करण्यात आलेल्या संविधान सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी राहणार उपस्थित. रसायनरहित शाश्वत शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 1 कोटी शेतकऱ्यांना होणार लाभ. उत्तर महाराष्ट्राला पूर्वांचलशी जोडणाऱ्या 160 किलोमीटर लांबीच्या मनमाड भुसावळ जळगाव रेल्वे मार्गालाही मंजुरी. 14व्या विधानसभेचा कार्यकाळ आज होणार समाप्त. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द करणार. मुख्यमंत्रीपदासाठी भाजपा आणि शिवसेना देखील आग्रही. पक्षपातीपणाच्या आरोपामुळे सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेल्या रश्मी शुक्ला आचारसंहिता संपुष्टात येताच पुन्हा एकदा राज्याच्या पोलीस महासंचालकपदी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विधिमंडळ नेतेपदी आदित्य ठाकरे यांची तर विधानसभा नेतेपदी भास्कर जाधव यांची निवड. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांना दिलासा. 2020च्या निवडणुकीत हस्तक्षेप केल्याचा खटला अमेरिकेतल्या फेडरल न्यायालयानं केला रद्द. आणि मुंबईवरील 26/11च्या दहशतवादी हल्ल्याला आज 16 वर्ष पूर्ण. या हल्ल्यातील हुतात्मा जवानांना आणि प्राण गमावलेल्या नागरिकांना देशभरातून श्रद्धांजली. नमस्कार. 11च्या बातमीपत्रात.